SANGLI संपत चौक ते अहिल्यानगर बेकायदेशीर 5 खोक्यांवर कारवाई. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती, म्हणून आज सांगलीतील संपत चौक ते अहिल्यानगर बेकायदेशीर बसवलेली 5 खोकी काढण्यात आली. दुकानदार यांना अतिक्रमण करू नये म्हणून सूचना देण्यात आल्या आहेत, तथापि अद्यापही ही बेकायदेशीर खोकी काढण्यात आलेली नाहीत, ही बाब निदर्शनास येते आहे. यापुढे ही कारवाई अधिक कडक करण्यात येणार आहे, असे उपायुक्त श्री वैभव साबळे यांनी सांगितले. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम दिनांक 2 फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील या कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाहीत तोपर्यंत चालू असणार असल्याचं उपायुक्त साबळे यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.